हे मोदक बघा, अगदी मऊ आणि लुसलुशीत बनून तयार होतात. मी तुम्हाला एक मोदक तोडूनही दाखवते, तुम्ही बघू शकता अगदी कापसासारखे मऊ आणि लुसलुशीत हे मोदक बनून तयार होतात. तर चला वेळ न घालवता पटकन ही रेसिपी चालू करूया. त्याआधी तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर चला पटकन ही रेसिपी चालू करूया. अगदी पांढरे शुभ्र असे हे मोदक बनून तयार होतात, तुम्ही इथे बघू शकता. हे पांढरे शुभ्र मोदक बनवण्यासाठी मी इथे इंद्रायणी तांदळाचे पीठ वापरलेले आहे. इंद्रायणी तांदूळ एक दिवस स्वच्छ धुवून सुकवून त्याच्यामध्ये दोन चमचे साबुदाणे घालून चक्कीमधून पीठ करून आणलेले आहे. तेच पीठ मी इथे मोदकांसाठी वापरणार आहे. गॅसवरती एका कढईमध्ये दोन वाट्या मोजून मी पाणी घालून घेतलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा तूप घातलं. पाण्याला चांगला उकळ आलेला आहे. आता याच्यामध्ये त्याच वाटीने मोजून दोन वाट्या पीठ घालून घ्यायचं. मी इथे दोन वाट्या पिठासाठी त्याच वाटीने दोन वाट्या पाणी मोजून घेतलेलं. आता कमी गॅसवरती सगळं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. सगळं पीठ आता मिक्स झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि या पिठावरती पंधरा मिनिटांसाठी झाकण ठेवून घेऊ. मोदकांच्या आतमध्ये भरण्यासाठी आता सारण बनवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा तूप घातलं आणि त्याच्यामध्ये ओला नारळ खिसून घातला. नारळ दोन तीन मिनिटं चांगला परतवून घेऊया. आता इथे नारळ भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये गूळ घालून घेऊया. तुम्हाला जेवढं गोड हवं तेवढा गूळ तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आता गूळ चांगला असा नारळामध्ये मिक्स करून घेऊया. या पद्धतीने नक्की एकदा मोदक बनवून बघा, अगदी लोण्यासारखे मऊ आणि लुसलुशीत मोदक बनतात. आता इथे गूळ चांगल्या प्रकारे मिक्स झालेला आहे. आता सारणामध्ये एक चमचा वेलची पावडर घातली आणि दोन चमचे इथे मी खसखस घातलेली आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून सारणामधलं सुटलेलं सगळं पाणी सुकवून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता सारण बनून तयार आहे. आणि इकडे पिठाला सुद्धा पंधरा मिनिटं झालेले आहेत. हे पीठ गरम असल्यामुळे तुम्ही तांब्याने किंवा ग्लासाने हे पीठ मळू शकता. मी इथे हातानेच पीठ मळून घेणार आहे. पीठ गरम असतानाच पीठ मळून घ्यायचं. हे कणिक चांगलं असं मळून घ्यायचं जेणेकरून मोदक अगदी मऊ लुसलुशीत बनतात. कणिक चांगलं मळल्याने मोदकाची पारी तुटत नाही, म्हणून कणिक चांगलं असं मळून घ्यायचं आहे.
पिठाचा थोडासा गोळा मी तुम्हाला इथे तोडून दाखवते आणि तुम्ही बघू शकता पीठ चांगल्या प्रकारे मळून झालेलं आहे. तर चला आता मोदक बनवूया. त्यासाठी मी इथे पिठाचा एक गोळा घेतला. गोळा चांगला गोल करून घेतला आणि सुकं पीठ लावून याची पारी बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तर बघा मी इथे पारी बनवून घेतलेली आहे. आता या पारीला पाकळ्या पाडून घेऊया. अशा प्रकारे मी पाकळ्या पाडून घेणार आहे. तर बघा मी इथे सगळ्या पाकळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये सारण भरून घेऊया. मी इथे सारण भरून घेतलेलं आहे. आता मोदक बंद करून घेऊ. अशा प्रकारे हलक्या हाताने मोदक बंद करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती उरलेलं सगळं पीठ काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तर बघा मोदक बनून तयार झालेला आहे. मी तुम्हाला बिना पाकळ्यांचाही एक मोदक बनवून दाखवते, तोही अगदी सोप्या पद्धतीने. मी इथे पारी बनवून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये सारण घालून घेऊ. तर मी इथे आता सारण घालून घेतलेले आहे. आता अशा प्रकारे मोदक बंद करून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे सगळं पीठ एक जागी जमा करून अशा प्रकारे हा मोदक आपण वळवून घेऊया. हा मोदक अगदी झटपट बनून तयार होतो आणि वळवायलाही अगदी सोपा आहे. तुम्ही इथे बघू शकता. आणि वरचं उरलेलं पीठ मी इथे काढून घेणार आहे. तर इथे बघू शकता किती छान असा मोदक बनून तयार झालेला आहे. कळ्या न पाडताही अगदी सुबक असा हा मोदक बनून तयार झाला आहे. इथे बघू शकता. आता एका प्लेटमध्ये सगळे मोदक ठेवून घेऊया. मी इथे एक केळीचं पान घेतलेलं आहे. केळीच्या पानावरती सगळे मोदक आता ठेवून घेणार आहे. हे मोदक तुम्ही बघू शकता अगदी कापसासारखे मऊ आणि पांढरे शुभ्र दिसत आहेत. आता हे मोदक वाफवून घेऊया. सगळे मोदक मी आता या ताटामध्ये ठेवून घेणार आहे. जर या पद्धतीने तुम्ही मोदक बनवले तर मोदक अगदी कापसासारखे मऊ आणि लुसलुशीत बनून तयार होतात. आता हे मोदक वाफवून घेऊया. त्यासाठी मी इथे कढईमध्ये आधीच पाणी गरम करून घेतलेलं. आता मोदक कढईमध्ये ठेवून घेतले आणि वरून एक ताट ठेवून घेतलं. आता वीस ते पंचवीस मिनटं हे मोदक चांगले वाफवून घेऊया. तर बघा आता वीस ते पंचवीस मिनटं झालेले आहेत आणि मोदक मी चांगल्या प्रकारे इथे वाफवून घेतलेले आहेत. मोदक बनून तयार झालेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. आता सगळे मोदक मी परत एका केळीच्या पानावरती काढून घेणार आहे.
मी सांगितलेल्या या प्रमाणात जर तुम्ही मोदक बनवले तर अशा प्रकारे अगदी पांढरे शुभ्र आणि मऊ लुसलुशीत मोदक बनून तयार होतील. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. मी तुम्हाला इथे एक मोदक तोडूनही दाखवते, तर तुम्ही बघू शकता अगदी मऊ आणि लुसलुशीत असा मोदक बनून तयार झालेला आहे. तुम्ही नक्की एकदा अशा प्रकारे मोदक बनवून खाऊन बघा.